सर्वसामान्य शिवसैनिकाला आज लढण्याची ताकद जर कोण देत असेल तर ते विनायक राऊत आहे. मग अशा माणसाच्या पाठी आपण उभं राहणार आहोत की नाही? आता तालुका प्रमुखांनी उल्लेख केला, भाईंचं लक्ष द्यायला पाहिजे. भाईंचं लक्ष शंभर टक्के आहे आणि ते ह्या पुढेही देणार. पण दरवेळेला भाईच का पाहिजे? आज ते नेते म्हणून महाराष्ट्राचे नेते आहेत, देशाचे नेते आहेत. आपण सगळे भाईंचे मावळे आहेत. हे व्यासपीठ बसायला कमी पडतंय, समोर हॉल बसायला कमी पडतोय. आपली सर्वांची जबाबदारी आहे. मी विनायक राऊत आहे, माझी जबाबदारी आहे संघटना वाढवण्याची. आपण ही जबाबदारी घेणार आहोत की नाही? घेणार आहोत ना? मग आजपासून आपण सर्व विनायक राऊत आहे, आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे आपल्या पक्षप्रमुखाचे हात बळकट करायचे. बरोबर आहे की नाही? आता एक लक्षात घ्या, कुठली इलेक्शन नाहीये, पण भविष्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत येणार आहे. येणार आहे ना? येणार आहे. आता मला सांगा, ह्या जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला विनायक राऊतांना उभं राहायचंय? जिल्हा प्रमुखांना उभं राहायचंय? मी येऊन राजापुरातून लढणार आहे? नाही लढणार आहे ना? मग ह्या इलेक्शन कोणाचे आहे? ह्या इलेक्शन मग ती नगरपंचायत असू दे, ग्रामपंचायत असू दे, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, ह्या निवडणुका सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुका आणि त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे आणि ती ताकद देण्यासाठी आज आम्ही इथे उभे आहोत. पण आपल्याकडे काय झालंय, मला उभं राहायचंय, पण संघटना पण तुम्हीच वाढवा. बरोबर आहे ना? मला उभं राहायचंय, मला उमेदवारी पाहिजे, मला पंचायत समिती सदस्य व्हायचंय, मला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, पण संघटना वाढवायची कोणी? संघटना तुम्हीच वाढवा, फिरा तुम्हीच, खर्च पण तुम्हीच करा, फक्त मला उमेदवारी द्या आणि मला निवडून आणा. तर बाबांनो, तसं होणार नाही. ज्याला कोणाला लढवायचंय त्याने आजपासून सुरुवात करा, फिरायला सुरुवात करा, काम करायला सुरुवात करा, लोकांपर्यंत पोहोचा. ज्या वेळेला तुमचे पन्नास टक्के प्रयत्न दिसतील त्याला पन्नास टक्के तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचा शब्द मी देतो, पण पन्नास टक्के प्रयत्न हे तुमचे पाहिजे. असेल हरी तर देईल खाटल्यावरी नाही. एक लक्षात घ्या, ह्या शिवसेनेचा जन्म हा संघर्षासाठी झालेला आहे. बरोबर आहे ना? मधल्या काळामध्ये सत्तेत राहून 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 आपल्या बॉडीला, मेंदूला गंज आलेला आहे. आलाय ना? तो गंज कुठेतरी काढण्याची गरज आहे आणि त्या निमित्तानं आज तुम्हाला आम्ही बोलवलं. तो गंज झटका आज जरी सूर्य मावळलेला असेल तरी उद्याचा येणारा सूर्योदय हा फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब.